जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे महाराष्ट्र शासन महाराष्ट्र गोसेवा आयोग व पशुसंवर्धन विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय गोशाळा संचालकांचे प्रशिक्षण नंदुरबार जिल्हा परिषद कार्यालयाच्या याहामोगी सभागृहात जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोदकुमार पवार यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी या जिल्हास्तरीय गोशाळा संचालक प्रशिक्षण कार्यशाळेचे मार्गदर्शक उद्धव नेरकर, पशु विकास अधिकारी पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय डॉक्टर मनोज पावरा, पशुधन विकास अधिकारी पशुवैद्यकीय अधिकारी दवाखाना डॉक्टर विकास पाटील, तसेच जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर प्रताप पावरा, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त नंदुरबार डॉक्टर उमेश पाटील, सहाय्यक आयुक्त जिल्हा परिषद उपायुक्त कार्यालय नंदुरबार डॉक्टर तुषार गीते यावेळी उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र गोसेवा आयोग व पशुसंवर्धन विभाग नंदुरबार यांच्यातर्फे आयोजित करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय गोशाळा संचालकांच्या प्रशिक्षण कार्यशाळेत जिल्हाभरातील गोशाळा संचालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.